तर खत व्यवस्थापन करताना कोणती काळजी घेतली पाहिजे सोयाबीन पिकामध्ये आणि खत व्यवस्थापन म्हणजे किती खत दिलं पाहिजे किंवा कोणत्या वेळी दिलं पाहिजे. तर सोयाबीन पीक हे लेग्युमिनस क्रॉप असल्यानं नायट्रोजन स्थिरीकरण करणारं पीक आहे. त्यामध्ये शक्यतो फॉस्फरसची जास्त कमतरता असते आणि सल्फरची कमतरता असते. तर आपल्याला सल्फर आणि फॉस्फरसचाच डोस त्या ठिकाणी जास्त देणे गरजेचं आहे. नायट्रोजन असेल किंवा पालाश असेल यांची जरी आपण म्हणजे मध्यम डोस दिला तरी आपल्याला काही अडचण नाही, परंतु जी शिफारस आहे त्या शिफारसीप्रमाणे आपल्याला खत देणं गरजेचं आहे. जर आपण DAP वापरणार असेल तर कमीत कमी आपल्याला एकरी 75 किलोप्रमाणे DAP देणं आहे, म्हणजे 1.5 बॅग आपण देऊ शकता, म्हणजे 65 किलो तरी दिलं तरी चालतं. आणि जर 10-26-26 देणार असाल तर 70 ते 75 किलो देणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण काय करू शकता की एक 50 किलो पेरणी करताना आणि जे राहिलेलं 10-20 किलो आहे ते नंतर देऊ शकता किंवा 20-25 किलो जे आहे तर 20-25 दिवसांना किंवा 10 ते 15 दिवसांना देऊ शकता. त्यामध्ये आपण मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करू शकता. त्यामध्ये झिंक सल्फेट 5 किलो किंवा सल्फरचं 8 ते 10 किलो वापरू शकता किंवा फेरस सल्फेट 5 किलो याचं जर आपण अशा पद्धतीने दिलं तर नक्कीच त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर आपण गांडूळ खताचा सुद्धा वापर करू शकतो, एकरी 100 किलोपर्यंत त्याचासुद्धा चांगला फायदा आपल्याला होऊ शकतो.